माझा आवाज येतोय सगळ्यांना? ऑल ऑफ you, कशी मंडळी सगळी? बघा बरं, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा Vidyaniketan Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी वैजनाथ सर सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहतोय अलंकार या टॉपिकचे प्रश्न. कोणत्या टॉपिकचे प्रश्न? अलंकार या टॉपिकचे प्रश्न. आता अलंकार म्हणजे काय पहिल्यांदा लक्षात घ्या. अलंकार म्हणजे काय तर पहिल्यांदा लक्षात घ्यायचंय, भाषेचं सौंदर्य वाढवणारा जो घटक आहे त्याला अलंकार असं म्हणायचं. भाषेचे सौंदर्य वाढवणारा जो घटक आहे त्याला अलंकार असं म्हटलं जातं. लक्षात येते का? आता हे जे अलंकार असतात या अलंकारामुळं भाषिक सौंदर्य वाढवलं जातं. काय म्हटलं मी पहिल्यांदा? भाषेचं सौंदर्य वाढवलं जातं. येते लक्षामध्ये? मग आता लक्षात घ्या की अलंकार नेमके अर्थावरून पण लक्षात घेता येतात, अलंकार नेमके शब्दांच्या रचनेवरून पण लक्षात घेता येतात. शब्दांच्या रचनेवरून जर त्यांना लक्षात घेतलं तर त्याला शब्दालंकार म्हणायचं, आणि शब्दांच्या वाक्यातील अर्थावरून जर लक्षात घेतलं तर त्याला अर्थालंकार म्हणायचं. शब्दालंकार काही आहेत आपल्याकडे, अर्थालंकार काही आहेत. शब्दालंकार फक्त आपल्याकडे तीन आहेत, एक अनुप्रास आहे, एक यमक आहे आणि एक श्लेष आहे. याच्याबद्दल देखील आपल्याला डिटेलमध्ये या ठिकाणी चर्चा करायची आहे. आता काही प्रश्न आपण अगोदर बघूयात आणि प्रश्न झाल्यानंतर थोडंसं पाहूया पुढे काय काय करता येते ते. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती या म्हणीची समानार्थी म्हण कोणती आहे? राज्यसेवा 2021 मध्ये आलेला प्रश्न. उथळ पाण्याला खळखळाट पार, दर्या किनारी केळी मोडत नाही कदा काळी, जशी देनावळ तशी धुनावळ, कोळसा उगळावा तितका उगळावा तितका काळाच. येते लक्षामध्ये? चला महादेव, रोहिणी, सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यसेवेला आलेला प्रश्न आहे, मन विचारली तुम्हाला, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती, तर उत्तर काय येऊ शकतं बघा बरं, काय येईल उत्तर? 3 नंबर येईल उत्तर.
महापुरे झाडे जाते तेथे लव्हाळ, दर्या किनारी केळी मोडत नाही कदाकाळी. नम्र भाव असेल, नम्र स्वभाव असेल, विनम्रता असेल तर अडचणी येत नाहीयेत. विनम्रता असेल तर अडचणी येत नाही आहेत. येते लक्षामध्ये? <clears throat> चला पुढचा प्रश्न. चुकीची म्हण ओळखायची. तिरड्याचा रंग 4 दिवस, तन काही दन, 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे, घरावर नाही कोल आणि रिकामा डोल. काय येईल उत्तर? चुकीची म्हण आहे. 1 नंबर येईल पवन, संकेत, रोहिणी, 1 नंबर. येस. ज्याला नाही अक्कल त्याची घरोघरी नक्कल. ज्याला नाही अक्कल त्याची घरोघरी नक्कल. बारबाई शेती काय लागे हाती, घरासारखा गुण, सासू तशी सून, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती, शक्ती तिथे भक्ती. चौथा ऑप्शन आहे शक्ती तिथे भक्ती. चौथा ऑप्शन काय आहे? शक्ती तिथे भक्ती. 2 नंबर रोहिणी, घरासारखा गुण, सासू तशी सून, विरुद्धार्थाची विचारली. बघा बघा, 4 नंबर उत्तर येत आहे, शक्ती तिथं भक्ती. अक्कल नसणाऱ्याची कुणी नक्कल करतं, पण जो ताकदवर आहे त्याच्या कोणी नादाला लागत नाही.
जे दुःखात आहेत ते रडतात व सध्या जे सुखात आहेत ते आनंद साजरा करतात, या अर्थाची म्हण कोणती ते सांगा. जे दुःखात आहेत ते रडतात व सध्या जे सुखात आहेत ते आनंद साजरा करतात. बघा बरं, रोज मरे त्याला कोण रडे? जात्यातले रडतात आणि सुपातले हसतात. सुख पाहता जवा एवढे, दुःख पर्वता एवढे, आयत्या बिळात नागोबा. जात्यातले रडतात आणि सुपातले हसतात. जात्यातले रडतात आणि सुपातले हसतात. इन मीन 3.5 या म्हणीचा योग्य अर्थ. गोळाबेरीज करून राहिलेली संख्या, सर्वात अधिक संख्या, अगदी कमीत कमी संख्या, सर्वांमध्ये मिसळून होणारी संख्या. बघा बरं, इन मीन 3.5 म्हणजे काय रे? अगदी कमी संख्या. इन मीन 3.5 चा अर्थ काय तर अगदी कमी संख्या. अनेक पदार्थ इतरत्र अव्यवस्थितपणे पसरणे या अर्थाची म्हण ओळखा. बाजार करणे, बाजाराला जाणे, बाजार भरवणे, बाजार मांडणे. बघा, पवन, संकेत, महादेव, रोहिणी, काय येईल उत्तर? 4 नंबर येईल, 4 नंबर येईल उत्तर. इतरस्त अव्यवस्थितपणे मांडणे, बाजार मांडणे. शाबास, बाजार मांडणे. वस्तुस्थितीपेक्षा तिचे अवडंबरच मोठे, नाव मोठे लक्षण खोटे, कानामागून आली तिखट झाली, अंगापेक्षा बोंगा मोठा, आयत्या वेळावर नागोबा.
चला, हा काय बाजार मांडलास. Yes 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 yes, सहज आपण बोलून जातो. काय बाजार मांडलेला आहेस म्हणजे वस्तू अव्यवस्थित ठेवलेल्या आहेत. पवन, रोहिणी, अंगापेक्षा बोंगा मोठा, अंगापेक्षा बोंगा मोठा. खालील प्रसंगातला योग्य मन ओळखा. मुला, तुझ्या वडिलांनी खेड्यात जाऊन राहण्याचा निर्णय घेतलाय. तू म्हणतोस मला त्यांच्यासोबत जाऊ नकोस, तुला झेपणार नाही. पण आता राहिलंय काय बरं माझं? जिकडे खोबरं तिकडे चांगभलं, जिकडे सुई तिकडे दोरा, जिकडे पोळी तिकडे गोंडा, जसा भाव तसा देव. चला राजेश, पवन, मुला, तुझ्या वडिलांनी खेड्यात जाऊन राहायचा निर्णय घेतलाय. तू म्हणतोस मला त्यांच्याबरोबर जाऊ नकोस, तुला झेपणार नाही. पण आता राहिलंय काय माझं? महादेव, जिकडे सुई तिकडे दोरा. यस, जिकडे सुई तिकडे दोरा. येते का लक्षात? आलं? एखाद्या म्हणीतील टिंबटिंब हा त्या म्हणीचा आत्मा असतो. उच्चार, अलंकार, अनुभव आणि ध्वनी. चला Aarti, good evening, good evening. एखाद्या म्हणीतील टिंबटिंब हा त्या म्हणीचा आत्मा असतो. उच्चार, अनुभव, ध्वनी, अलंकार. एकच मिनिट.
डन. काय येईल उत्तरामध्ये <clears throat> मित्रांनो? त्याच्यातला अलंकार. हा, डन. चला पुढचा. प्रथमा ग्रासे मक्षिका पात. चला, पहिल्या घासाला मधमाशी सापडली. एखादी चांगली गोष्ट सुरू होताच त्यात विघ्न येणे. पहिल्या घासाला आनंद झाला. पहिल्या घासाची चव चांगली असते. एखादी चांगली गोष्ट सुरू होताच त्यात विघ्न येणे. इथला हा जो मुद्दा आहे कोणता, 9 नंबर प्रश्नातला, तर हा अनुभव आहे, अनुभव बरं का रे, अलंकार नाही. कोणता ऑप्शन आहे? अनुभव आहे, अनुभव. चला 9 नंबरचा आणि 10 नंबरचा, एखादी चांगली गोष्ट सुरू होताच त्यात विघ्न येणे. बघा बरं, आता पहिले 10 प्रश्न मी शब्दसंग्रहावर घेतलेत. पहिले 10 प्रश्न कशावर घेतलेत मित्रांनो? शब्दसंग्रह. आता पुढचे जे प्रश्न आहेत ते अलंकार या टॉपिकशी रिलेटेड आहेत मित्रांनो. कशाशी रिलेटेड आहेत? अलंकार या टॉपिकशी रिलेटेड आहेत. येतंय लक्षात सर्वांच्या? चला आता पुढचा प्रश्न तुमच्या समोर आलेला आहे, कोणता? अलंकाराच्या अनुषंगानं.
कोणता पर्याय अन्योक्ती शब्दाचा अर्थ स्पष्ट करतो? कोणता पर्याय? इतर व्यक्तीशी युक्तिवाद करणे, एखाद्याला उद्देशून दुसऱ्याला बोलणे, एकाच वेळी अनेक गोष्टीत लक्ष देणारा, तिथी वार न ठरवता आलेला. अन्योक्तीचा अर्थ आहे एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे, एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे म्हणजे जसं लेकी बोले सुने लागे, म्हणजे जसं लेकी बोले सुने लागे, एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे. येस संकेत, राजेश, येते लक्षात? वियोगार्थ मिलन होते नेम हा जगाचा. विरोधाभास, रूपक, श्लेष, उपमा. वियोगार्थ मिलन होते नेम हा जगाचा, विरोधाभास, रूपक, श्लेष आणि उपमा. काय येईल भावांनो? फटाफट देताय उत्तर, फटाफटा फटा. विरोधाभास आहे हा. कसला आहे अलंकार? विरोधाभास अलंकार आहे. डन. विरोधाभास आहे, विरोधाचा आभास आहे. आता याच्यात दोन विरोधी शब्द दिसत आहेत. वियोगार्थ मिलन होते नेम हा जगाचा, वियोगार्थ मिलन होते नेम हा जलाचा, म्हणजे एकत्र येणे आणि वियोग होणे या दोन विरोधी कन्सेप्ट वाटतायत, पण प्रत्यक्षामध्ये तशा विरोधी कन्सेप्ट नाही आहेत, ते एकच आहे, ते एकच आहे. वाटतंय तसं विरोधी पण तसं नाहीये. ओके, बघा बरं, वाचा वाचा. पुढील काव्यपंक्तीतील अलंकार ओळखायचा आहे. हाय म्हणत माय निगे जाय पळत, पाय मृदुल तरी काय, रडुनी गळा पडुनी पळा माझी, सुतांचा स्वर आर्द करी काया.
अनुप्रास आहे, शाबास. कुठल्या अक्षराची पुनरावृत्ती दिसते तुम्हाला इथं? अक्षराची पुनरावृत्ती आहे. प प प प, बघा रे. हा, याला काय म्हणायचं? अनुप्रास अलंकार. एखाद्या काव्यामध्ये, कवितेच्या चरणामध्ये एकाच अक्षराची रिपिटेशन्स होत असतील, पुन्हा पुन्हा ती अक्षर येत असेल तर त्याला म्हणायचं असतं अनुप्रास अलंकार. अनुप्रास अलंकार. अलंकार वाचले होते का काल? जरा मी तुम्हाला सांगितलं होतं ना आज मी अलंकाराचे प्रश्न घेणार आहे. या पुढं एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती साधते तेव्हा हा अलंकार होतो. श्लेष, अनुप्रास, उपमा, रूपक. काय रे बाळांनो, एका शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे. Yes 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 yes, श्लेष अलंकार. हे मेघा तू सर्वांना जीवन देतो. जीवन या शब्दाचे दोन अर्थ. जीवन म्हणजे पाणी, जीवन म्हणजे जगण्याची उमेद, उमेद. मेघा या शब्दाचे दोन अर्थ. मेघा म्हणजे मुलीचं नाव, मेघा म्हणजे ढग किंवा आकाश. येते लक्षात? हा, काय म्हणते बघा बरं. जेव्हा एखाद्या वस्तूचे वर्णन विशेष चमत्काराजवळ करण्याकरता लोकप्रसिद्धीचा अतिक्रम केलेला असतो तेव्हा त्या वर्णनास असे म्हणतात. अतिशयोक्ती, उपमा, रूपक, श्लेष. रोहिणी, काय उत्तर येईल? जेव्हा एखाद्या वस्तूचे वर्णन विशेष चमत्काराजवळ करण्याकरता लोकप्रसिद्धीचा अतिक्रमण केलेला असतो, म्हणजे अति सांगितलेलं असतं. म्हणजे काय? अति सांगितलेलं असतं, त्याला काय म्हणायचं?
कोणत्याही वाक्यात अथवा काव्यात एक किंवा अधिक वर्णाची पुनरावृत्ती होते तेव्हा अलंकार होतो. यमक, अनुप्रास, श्लेष, अपनहुती. बोला. वर्णांची पुनरावृत्ती होते म्हणजे अनुप्रास अलंकार. वर्णांची पुनरावृत्ती होते म्हणजे अनुप्रास अलंकार. बघा ना, वर्णांची पुनरावृत्ती रोहिणी, वर्णांची पुनरावृत्ती म्हणजे बघ, पेठवले पाषाण पठारावरती. आता हा जो वर्ण आहे त्याची पुनरावृत्ती झाली की नाही, तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. हिमालयाच्या हिमशिखरावर हेमा मालिनी हिंडत होती, हची पुनरावृत्ती झाली. मोठेपणाचा मार्ग मरणाच्या मार्गातून जातो, मची पुनरावृत्ती झाली. जेव्हा त्याच त्या अक्षराची पुनरावृत्ती होते वाक्याच्या सुरुवातीला तेव्हा कोणता अलंकार होतो? अनुप्रास अलंकार होतो. यस, येते का लक्षामध्ये? अलंकार पहिला लक्षात आला का? सोपा आहे, काय अवघड नाहीये. यमक हा शब्द कशाशी संबंधित आहे? यमक हा शब्द कशाशी? दिशेशी, शब्दालंकाराशी, गायनाशी, प्रदेशाशी. बघा बरं, कशाशी संबंधित आहे? यमक हा शब्द कशाशी संबंधित आहे? तर शब्द अलंकाराशी शब्द संबंधित आहे. कोणते कोणते शब्द अलंकार असतात? तीनच सांगितले तुम्हाला मी शब्द अलंकार. एक तर यमक, दुसरा श्लेष आणि तिसरा अनुप्रास. यस, तिसरा अनुप्रास. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते, या वाक्यातील अलंकार ओळखा. बघा बरं, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. मित्रांनो रूपक अलंकार होतो. कसला अलंकार होतो? रूपक अलंकार होतो. दोन्ही गोष्टी एकच आहेत, उपमेय आणि उपमान एकच आहे असं तिथं वर्णन असतं, तिथं रूपक अलंकार होतो. पुढे बघा, स्थिर पल जल पल सलील. प प ची पुनरावृत्ती म्हणजे कोणता अलंकार? अनुप्रास अलंकार. प प ची पुनरावृत्ती म्हणजे कोणता अलंकार? अनुप्रास अलंकार. येते लक्षात? आता आज आपण 20 क्वेश्चन पाहिलेत, बरोबर? उद्या अलंकारच वाचून या, अलंकार वाचून या. अलंकाराची पीडीएफ तुमच्याकडे कदाचित असेल, अलंकार वाचून या. उद्या आपण परत एकदा अलंकाराचे प्रश्न घेऊयात. यस, आलंय सर्वांच्या लक्षात? All of you. चला थांबूयात आता आपण.